हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. तर चाललंय भावा बहिणींनो, झंपराला हुक बसवायचं काम चाललंय माझं. पिया करती भाकरी, अजून काय आवरलं नाही, भरपूर आवरायचंय बरं का, पण चाललंय. तर भावा बहिणींनो, काल मी व्हिडिओ बनवलं होतं भावाविषयी. म्हणजे मला आहे ना असं झालंय की जी आपल्या बरोबर घडतं ही सांगायचं नाही, कारण की जी काही चमचे आहेत ना, म्हणजे अशा चमच्यागिरी करणाऱ्या बाया थर्ड क्लास लेवलच्या, जी त्यांच्या घरी त्यांना कुणी डिमांड देत नाही, अशा पडलेल्या आहेत आपल्या युट्यूबवर, ती ह्याचं त्याचं लावा लावे करायची कामं करते त्या. तर त्या थर्ड क्लास बायांना मला सांगायचंय की बायांनो, तुम्ही जास्त लोड घेऊ नका ग, तुम्ही जास्त लोड घेऊ नका, कारण येत नाही तुमची जास्त लोड घ्यायची, बरोबर का नाही भावा बहिणीनं? ही लोक काय करतात माहितीये का, ह्याचं त्याला त्याचं ह्याला जाऊन बेतवायचं आणि भांडणं लावायची अशी कामं करते ती. पण आता ती कसं आहे माहितीये का, भांडणं करायची का नाही हे आपल्यावर आहे, बरोबर आहे का नाही. पण ती कसं आहे, त्याला पुढचा माणूस ही लागतो ना हुशार चॅप्टर, तवा सगळ्या गोष्टी होत्या त्या. आता काय काय आहे त्या बरं का, माझ्यावर तर एवढ्या जळून आहे त्या, एवढ्या काय माहित काय माहित त्यांचं काय घोडं मी मारलंय. माझं तुम्हाला सांगते, माझ्याबद्दल एवढं भडकावायचं काम करतात ना त्या पुढच्या माणसाला, काय सांगावं, त्याचं नाव तीच. मग काय त्यांचं माझ्यात म्हणजे माझ्याबरोबर काय एवढी दुश्मनी आहे आणि काय नाही देव जाणं बाबा. त्यांना वाटतंय की म्हणजे त्यांनी असं माझ्या विरुद्ध पुढचं माणसांना फुगावलं म्हणजे आहे ना, त्यांनी लय मोठं काम केलं असं त्यांना वाटतंय. आताच एकीला उत्तर दिलंय बरं का, पण तिला बावळट बाये माझ्या तुम्हाला सांगती काय बोलती काय नाही ह्याचं बी भान नाही. सविता नावाची आहे, सविता. सविता आता तिचं मी ना आडनाव घेणार नाही बरं का, बावळट, कारण की तुम्हाला सांगते आता माझी मर्यादा तिने मला ओरडायला लावली. माझ्या आईच्या वयाची आहे, तिच्या आयडीवर मी जाऊन बघितलं, मला तिने वाईट अशी वाईट बोलली होती कमेंटमध्ये, तर मी तिची आयडी जाऊन बघितली, तर आयडीवर तुम्हाला सांगती माझी आई सुद्धा थोडीशी तरुण आहे, ही असं वय आहे तिचं. तर तुम्हाला सांगती चष्मा काय लावती काय काय लावती, हिला शोभतंय का? दुसऱ्याला कमेंट करते, तुला शोभतंय का ग बाई? हा, आता आम्ही म्हणू बाबा, आम्ही म्हणू जीवन आपलं आहे, आपलं खुशीत आनंदात समाधानात जगायचं, जीवन आपलं आहे, त्याच्यामुळं कुणावर लक्ष नाही द्यायचं. पण तुला जी दुसऱ्याला तुला अधिकार कुणी दिलाय बोलायचा? तुला वाटतं काय तुलाच लय तुझं जीवन जगावं आणि बाकीची काय तुझ्या बांधल्यात आले ती काय? होय, तू म्हणाल तसं जगायला वागायला. होय ग हिमाट हिमले, हिमाट हिमले, तुला वाटतं काय दुसऱ्याने तुझ्या म्हणण्यानुसार दुसऱ्याची जिंदगी जगावं? तू जेव्हा बघावं तेव्हा वाईट वाईट बोलतीच साबरी. हम्म, तुझं वय काय, तू बोलती काय? भामटी, भामटीच दिसती मला. घरात माणसं आहेत का गेली तुझी सगळी तीर्थयात्रेला? होय ग, तुला दापाय दडपाय कुणी नाही राहिलं म्हातारे? तुझी गेली का सगळी तीर्थयात्रेला? लेक बाळ हाय का नाही तुला लेकर बिकर दापायला? आया असं नको करू म्हणून. होय ग सविता, ए सविता, ए राणी सविता, तुझी सगळी तीर्थयात्रेला गेली का तुला ठेवून? होय ग, जवा बघाव तवा अशी कमेंट मध्ये उताने होऊन येतीस, उताने होऊन येतीस आणि पालती पडतीस. भान ठेव जरा, तुझं राहिलेलं आयुष्य चांगलं सुखात समृद्धीत घालव आनंदात. आणि 2025 च नको मला आहे ना, आता चालू झालंय नवीन वर्ष, कशाला एखाद्याचा तळतळाट शिव्या सरा घेतीस ग, शिव्या सराप? हा ए ग येडी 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 तुंबे, काय तुला बोलावं आणि काय नाही. मला कुत्री म्हणतीन तू कोण? तुझ्या दारात येऊन बसली काय मी कुत्रीला? होय ग ए, मला कुत्री म्हणणारे सटवे सटवी, तुला शिकवली मी आठवी, हिमाट हिमली, मला कुत्री म्हणती या. आणि ह्याच्या त्याच्या काय म्हणती, ह्याच्या त्याच्या काय ह्याच्या डॉलर कमव. अगं मग तू ये, तुझ्या नाव कमवते मी डॉलर. तुला बघू वाटत नसलं तर, तुला डॉलरच देत नसल युट्यूबवाला, त्याच्यामुळे तुझी आग होत असल, बरोबर का नाही? तुला डॉलर भेटत नसते याल. तुझ्यासारख्या थर्ड क्लास बायला कोण द्यायचं डॉलर? होय, ह्याच्या त्याच्यावर जळणाऱ्या बायांना डॉलर भेटत नाही तर तुझ्यात तेवढा दमच नाही डॉलर कमावण्या इतका.
माझ्यात दम हाय, मी कमावती डॉलर, तुझ्यात दम नाही. तू अशीच ह्याला त्याला आहे ना हुंगत, कुत्रीवाणी अशी हुंगत बसणार आहेच. कुत्री कशी हुंगत्यात तसं हुंगत बसायचं ह्याला त्याला, आणि ह्याच्या त्याच्या आयडीवर जायचं आणि वाईट वाईट बोलायचं काम करायचं. ही तुझ्यासारख्या चिंबल्यांची कामं. चिंबली नाजूक बिजली आणि सहज हागली तर धोबड जगली. तुला तिला वाटतंय की मी किती नाजूक हाया बिजलीला, सविताला वाटतंय मी लईच नाजूक हाया. म्हातारी झालीच की, पिकली ना खालनं वरनं तरी तुला लाज नाही लज्जाला. उग मला बोलायला लावतीच. तुला माहित नाही माझं तोंड लय जरा येडमट हाया. मी आहे ना एकतर बळच कुणाच्या वाट जात नाही, आणि माझ्या जर एखादी वाट गेली ना तर तिचा मग तिची लायकी बिन मी दाखवत असते काय पद्धतीची आहे ती. पिकली जरा भान ठेव, पिकलेलं उन्हानं पिकलीच का वयानं पिकलीच? होय ग, आताची पिकते ती उन्हानं, तू तर वयानं पिकल्यावानी दिसते मला. थेर लय करू नको, जाशील. उतानं पालतं होतं, उताण्याचं कसं होतं, पालतं होतं, त्याच्यामुळे लय थेर करू नको सविता. लायकीत राहून कमेंट करत जा आणि ह्याची त्याची लावाक लाव्याचं काम कमी कर. तुझ्या घराचा खेळ खंडोबा होईल लावाक लाव्या करत बसशील तर. मन मन कवडे. कळलं का? चाबरी मनचंदी. तुझ्या वयाचं बी मी लिहाज करणार नाही आता, कारण की तू आहे ना काय बोलती तुझं तुला वाण आहे का? तुला वाटतं काय आपण एखाद्याच्या बळच वाट गेल्यावर तो माणूस आपल्याला सुट्टी देईल? तशी सुट्टी भेटत नसती. बळच कोण कोणाच्या वाट गेलं ना सुट्टी देत नाही कोण. का तू काय आणून माझं घर बघ परपंच चालवत नाही किंवा मला महिन्याला बाजार पाठवत नाही? चावाट चाबरी, महिन्याला देते काय माझ्या घरात बाजार हाट भरून तवा तुझं ऐकून घ्या सटवीच. हा अगं आमचं आम्हालाच करायचं ना आमचं आम्हालाच खायचंय, तवा लावाक लाव्या कमी कर जरा. लिंबू झेले. नाही फोटो टाकायला लावू नको मला, कळलं ना? तुझा फोटो टाकन मी, मग बघ तुझं देखणं तोंड. देखण्या रूपाची पोरगी, पोरगी नाजूक पोरगी, नाजूक पोरीचा फोटो टाकावा लागल मला लय जर थेर करल तर.
काय भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते, अशा ह्या थर्ड क्लास बाया येते त्या आणि दुसऱ्याच्या डोक्यावर परिणाम करते त्या, टेन्शन द्यायचं काम करते त्या ह्या थर्ड क्लास बायका. आणि दुसऱ्याने नाच ह्यांना आहे ना व्हिडिओ नाचून काढलेलं, गाण्याचं काढलेलं, परत असं नॉर्मल व्हिडिओ काढलेलं अजिबात ह्यांना आहे ना पटत नाही. तर ह्यांनाच तेवढा अधिकार दिलाय नाचायचा, ठुमकायचा, मुरडायचा, आणि बाकीची ह्यांच्या हाताखालची असल्यावानी वागते त्या चाबऱ्या. बऱ्याच जणी आहे त्या बरं का चाबऱ्या. त्या चाबऱ्यांना एका दिवस ते समोर असते ना तर चाबऱ्यांना चाबरपणा कसा करायचा हे मेच शिकावला असता. पण ती कसं आहे माहितीये का, त्यांना नाही बाप, विषय असा झालाय. बाप असताना तर बरोबर आयडीला फोटो असा ठेवला असता. त्यांना बापच नाही ना, बाप असता तर ठेवला असता फोटो. आता जिला बापच नाही, तिच्या आईला माहितीच नाही की ती कुणाची पैदास आहे, त्याच्यामुळे हे त्यांच्या बापाला नाव नाही ती, त्याच्यामुळे आहेत ना काय करते ते माहितीये का, आपण ब्लॉग जरी केले का नाही तरी फेक अकाउंट करून येते त्या आणि सारख्या वाईट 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 बोलत असते त्या. मग काय ह्यांच्या फोद्याला नेट पडतंय का काय काय न दुसऱ्याची घरदार चालवायला. अगं युट्यूब आहे ना ही सगळ्यांचं आहे, जी ती आपापल्या मनाने मर्जीने चालवणार राहणार, इथं युट्यूबवर काम करणार. तुमच्या बी अकाउंट खोला की का ना खोला, पण स्वतःचा व्हिडिओ काढा, कशाला ग दुसऱ्याला त्रास द्यायचं काम करताव फोदाळ्यांनो. आ आणि तोंड माझं खवळून देता. आम्ही नाही कुणाला वाईट बोलत, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला जमल असं व्हिडिओ काढतो. आणि राहिली गोष्ट डॉलरची, तर कोण कुणाला टाइमपास करायला असं तुम्ही मोकळ्या बाया आहे तर तुम्ही करताय टाइमपास, आम्हाला टाइमपास करायला टाइम नाही. आम्ही संसारवाईक बाया आहे तर आम्हाला लेकरं बाळ जगवायची पडलेली. आम्ही कसं काम करू, आम्ही कुठून 2 रुपये मिळवू, आमच्या लेकरा बाळांचं भविष्य आमचं कसं घडवू, त्यांना खायला पियाला कसं या पद्धतीनं घालू, ही पडलेलं आहे. आता तुमच्यासारखं आहे का आम्ही? होय, तुमचं कसं आहे, खालची सोडली सैल तर वरची किती बिलील. आता आमचं तसं नाही ना, आम्हाला कसं आहे माहितीये का, कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही, काय नाही काय काय नाही करून आपलं घर परपंचासाठी नवऱ्याला तेवढाच साथ भेटल, घर परपंच चालेल, कुणाचं पीठ कुणाचं मीठ, ह्या हेतून आम्ही आमच्या संसारासाठी काहीतरी प्रयत्न करत असतो. पण तुमच्या फोद्यांना बघू वाटत नाही, तुमचं फोद आहे तर रिकाम, बरोबर का नाही?
ज्या ह्या वाईट वाईट बोलून दुसऱ्याला त्रास देतात ना, ह्या बायांचं फोद आहे तर रिकाम. आणि ह्या देतात दुसऱ्याला त्रास आणि शिव्या बी देते त्या मनमनचन द्या. आणि मग आम्ही मी शिव्या दिलेल्या एवढं काय किराळ लागतंय ग? होय ग सटव्या हो, मी आज शिव्या दिलेल्या एवढं काय किराळ लागतंय? तुम्ही नाही पालत्या पडल्या तर मी कशाला तुमच्या बोकांडी बसन? बरोबर का नाही? काय चुकलं भाऊ बहिणीनं माझं? चुकलं तरी हो का, जी माझी भाऊ बहीण चांगली व्हिडिओ बघणार आहेत ना त्यांना मी मनापासून माफी मागते. कारण की तुम्हाला माहिती आहे तुमची पूनमताई एक तर कुणाला बोलत नाही, वाट जात नाही, बळत तर मी कुणाच्या वाटत जात नाही. पण ह्या बाया विनाकारण मला त्रास देते, त्याच्यामुळे ह्यांना ह्यांची कधी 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 मी त्यांची लायकी पण त्यांना दाखवत असते. जी त्यांची लायकी आहे ती दाखवावी लागते मला, कारण की त्यांची लायकी थर्ड क्लास लेवलच्या बाया आहेत या. आणि ह्या एखाद्या काय म्हणतात लेकरं बाळ सांभाळणारे, संसार करणारी, नवऱ्याच्या घरी नांदणारी, तिला कसं पळवून लावायचं ही ह्यांना माहिती. आता महाग बी लपडं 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 उठावलं. अगं लपडं करायचं असतं तर इथं युट्यूबवर आहे ना एवढा जीवाचा हट्टे पिट्टे केलाच नसता ना. लपडी केल्यावर फ्रीमध्ये पैसा भेटतो, पण आम्हाला तसली सवय नाही, कळलं का? आम्हाला तसली सवय नाही लपडी लुपडी करायची. लपडी लुपडी करायची कुणाची कामं? ज्या ह्या मला म्हणतात ना लपडी लपडी, त्या बायांची कामं, त्या मोकळ्या इथं. आणि ऑलरेडी त्यांची लपडी हायत, त्यांना ऑलरेडी ती लोक पैसे पुरवत्यात. त्याच्यामुळं ह्यांना आहे ना बसून बसून उद्योगधंदा सुचत्यात आहे, दुसऱ्याला त्रास द्यायचं. आमचं कष्टाचं आहे, देवाला माहिती आहे आम्ही लपडी करून कुणाचं घर नाही भरलं, कुणाचं संसार उद्ध्वस्त नाहीत केलं आम्ही. त्याच्यामुळे देवाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आणि माझ्या लपड्याचं मन कवड्या हो, लपडी लपडी तुम्ही करा लपडी, मी खंबीर आहे माझा संसार चालवायला. मग आम्ही कुणाची घरं उद्ध्वस्त करून घरं भरत नाही. ती तुमच्यासारख्या मोकळ्या बायांची कामं, ज्या मला त्रास देते त्या लपडी म्हणते, त्या माझ्या लेकरांना त्रास देते त्या बायांची कामं आहेत ती मोकळ्यांची.